नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे, केजरीवाल तसं का म्हणाले असतील? मित्र, दिल्ली विधानसभेच्या एका निवडणूक प्रचार सभेत आम आदमी पक्षाचे मुख्य अरविंद केजरीवाल, भूतपूर्व मुख्यमंत्री, हे मोदींना आव्हान देताना असं म्हणाले की मोदी, आम आदमी पक्षाला दिल्लीत हरवणं तुम्हाला या जन्मात तरी शक्य नाही. आम्हाला सत्ता भ्रष्ट करण्याला तुम्हाला पुढचा जन्म घ्यावा लागेल. आव्हान आहे माझं तुम्हाला. प्रत्यक्ष निवडणुकीचे परिणाम घोषित झाल्यानंतर असं लक्षात आलं की मोदींनी त्यांचं हे आव्हान स्वीकारलं आणि जिंकून दाखवलं. भाजपला अठ्ठेचाळीस जागा आणि आम आदमी पक्षाला बावीस जागा मिळाल्या. दोन हजार वीसच्या निवडणुकीच्या तुलनेत त्या ती आकडेवारी बघितली तर भाजपला चाळीस जागा जास्त मिळाल्या, आठच्या अठ्ठेचाळीस झाल्या आणि आम आदमी पक्षाला चाळीस जागा कमी मिळाल्या, बासष्टच्या बावीस झाल्या. मग माझ्या मनात असा प्रश्न आला की हे असं होऊ शकतं असं अरविंद केजरीवालांच्या मनात का नाही आलं? त्यामुळे आपले शब्द आपल्याला गिळावे लागतील असं आव्हान निवडणुकीत एकमेकाला आव्हान देतात, पण इतकं मोठं आव्हान की तुम्हाला पुढचा जन्म घ्यावा लागेल, त्यांनी का दिलं असेल? मी थोडा विचार केला की मानसिकतेतून असे शब्द बाहेर पडतात. पार्श्वभूमी तुमची लक्षात घ्यायची असते अशा वेळेला. केजरीवाल, अरविंद केजरीवाल हे खरगपूर I I टीचे विद्यार्थी आहेत. I I टीमध्ये जो शिकतो त्याला मुळात जाण्याची एक बौद्धिक शिस्त शिकवली जाते, कोणताही विषय मुळात. त्यामुळे अरविंद केजरीवालांनी जेव्हा राजकारणात शिरायचं ठरवलं तेव्हा त्यांनी भारतीयांच्या मानसिकतेचा अभ्यास केला असावा असं मला वाटतं. भारतीयांची मानसिकता ही ब्रिटिशांच्या काळात जशी घडली गेली तशी अजून बऱ्याच प्रमाणात आहे. ती नकारात्मक आहे.
कायदेभंगाची चळवळ, त्यामुळे ब्रिटिशांचं काम कोणतंही पूर्ण करायचं नाही, अर्धवट करायचं, काम करतो असं दाखवायचं, पूर्णत्वाला न्यायचं नाही. आणि ज्याच्यासाठी काम करायचं तो जो शेवटचा माणूस असतो, नागरिक, त्याला अंतिम सुख द्यायचं, हे काही ध्येय नकारात्मक मानसिकतेचं असू शकत नाही. त्याला दहा हेलपाटे पडले तर ही जी नकारात्मक मानसिकता आहे सरकारी नोकरांची, तिला त्याचं सुखदुःख काही वाटत नाही. तर या मानसिकतेचा लाभ उठवायचं अरविंद केजरीवाल यांनी ठरवलं. का लाभ उठवायचा, अशी काय परिस्थिती निर्माण झाली होती? कारण दोन हजार चौदा नंतर पंतप्रधान जे मोदी झाले ते अनुशासनप्रिय होते, ते सकारात्मक मनोवृत्तीचे होते, त्यांच्यासमोर राष्ट्रबांधणीचं निश्चित ध्येय होतं आणि त्यासाठी ठराविक वेळात समयबद्धता, ठराविक वेळात ठराविक कामं पूर्ण झालीच पाहिजेत अशी त्यांना सवय होती लहानपणापासून. तर इथे संघर्ष निर्माण झाला. दिल्लीतले सरकारी नोकर आणि मोदीजी क्रांती घडवून आणू शकत होते सरकारी नोकरांच्या मानसिकतेत, एकंदर भारतीयांच्या मानसिकतेत, की आपल्या सृजनशक्तीला आपण न्याय दिला नाही, आपण आपल्याला काहीतरी मोठं लक्ष आहे, आपल्याला जागतिक महासत्ता बनायचं आहे, त्यासाठी आपले आळस वगैरे सगळं झटकून देऊया आणि कामाला लागूया. तर हा जो संघर्ष आहे सकारात्मक आणि नकारात्मकतेचा, तर नकारात्मक मानसिकता जी आहे तिला कोणाचा तरी आधार पाहिजे होता, तो अरविंद केजरीवाल यांनी दिला. दुसरं कसं आहे, भारतीय मानसिकतेला भ्रष्टाचाराची चीड आहे, पण ती तेवढ्यापुरतीच आहे. भ्रष्टाचाराविषयी मग त्याची मतं पुढे पातळ होत जातात. भ्रष्टाचार नको हे ठीक आहे हो, पण तळे राखी तो पाणी चाखी, थोडंसं इकडे तिकडे होणारच. त्यामुळे दिलं काय घेतलं काय याची फार चौकशी करू नये. ही जी मानसिकता आहे त्याचा लाभ उठवायचा असं अरविंद केजरीवालांनी ठरवलं. भारतीय मानसिकतेत दोन प्रकार आहेत, नकारात्मक आणि सकारात्मक, हे मी सांगितलं. ही जी सकारात्मक मानसिकता आहे ती साधी बोळी आहे, तिच्यावर संतांच्या शिकवणुकीचा परा परिणाम आहे, ती देशभक्तीपूर्ण आहे, पण ती तर्ककठोर नाही आहे. म्हणजे कसं पहा, की एखादी गोष्ट मी करतो, भ्रष्टाचाराला मी भ्रष्टाचाराविरुद्ध मी लढा देणार आहे असं म्हटलं की या मानसिकतेचं, सकारात्मक मानसिकतेचं समाधान होतं. व प्रत्यक्षात तो देतो की नाही याची चिकित्सा तो करत बसत नाही. या सकारात्मक मानसिकतेचा देखील लाभ उठवायचा आणि दोन्ही मानसिकतांवर पाय ठेवून लोकांना बनवायचं असा एक मोठा खेळ खेळायचं अरविंद केजरीवाल यांनी शिक ठरवलं. ते अतिशय हुशार आहेत. हुशार म्हणजे लबाड या अर्थानं. दोन्ही मानसिकतांना, नकारात्मक मानसिकता ते म्हणत होतं की मोदी कोण तुम्हाला शिकवणारे, मी आहे तुमचा त्राता, मला मतं द्या. मग दिल्लीमध्ये बघा, मग मोदींचं काही चालू देणार नाही. जसं तुम्ही पूर्वी काम करत होता, तुमच्या स्वातंत्र्याचा मी रक्षण करताय, तुमच्या मानसिकतेचा मी रक्षण करताय. आणि जी सकारात्मक मानसिकतेची माणसं होती त्यांचं नुसत्या घोषणेने समाधान होतं. हे मोदी, हे नरेंद्र अरविंद केजरीवाल यांना कळलं होतं. कसं काय? तर अरविंद केजरीवाल यांनी राजकारणात शिरण्यापूर्वी भारताचे जे मोठे नेते स्वातंत्र्य संग्रामात होऊन गेले त्यांचा अभ्यास केला असावा. त्यांनी अण्णा हजारेंना जवळ केलं, अण्णा हजारेंचं शिष्यत्व पत्करलं, त्यांच्याबरोबर ते राहिले. अण्णा हजारे हे गांधीवादी आहेत, त्यामुळे गांधीवादाचा नर अरविंद केजरीवाल यांनी अभ्यास केला आहे. गांधींच्या मागं माणसं का गेली हो? कारण गांधींनी अत्यंत उदात्त अशा घोषणा दिल्या. फाळणीविषयी बघा, आधी माझ्या देहाचे तुकडे होतील आणि मग देशाचे तुकडे होतील, फाळणी माझ्या देहावरून होईल. या एका गांधींच्या घोषणेनं भारतीय मानसिकतेचं समाधान झालं. मग प्रत्यक्ष त्या घोषणेप्रमाणे गांधींचं आचरण होतंय की नाही ज्याची चिकित्सा भारतीय मानसिकतेनं केली नाही. अरविंद केजरीवाल यांनी त्याचा अभ्यास केला आणि म्हणाले, ही जी चंचलता आहे भारतीय मानसिकतेची त्याचा लाभ आपण उठवायला पाहिजे. आणि म्हणून ते भ्रष्टाचाराविरुद्ध घोषणा देत राहिले आणि प्रत्यक्ष भ्रष्टाचार करतही राहिले. त्यामुळे त्या घोषणेनं मी भ्रष्टाचार करणार नाही अशी जी घोषणा होती, मी भ्रष्टाचाराविरुद्ध लढा देणार आहे अशी जी घोषणा होती, त्या घोषणेला भुजून लोकांनी त्यांना मतदान केलं. नकारात्मक आणि सकारात्मक मानसिकता जी दिल्लीत होती ती दोन्ही एकत्र आली आणि त्यांनी दिल्लीमध्ये दिल्ली विधानसभा अरविंद केजरीवाल यांच्या स्वाधीन केली. पण अरविंद केजरीवाल यांचे विरोधक होते नरेंद्र मोदी आणि नरेंद्र मोदी हे आज पूर्णपणे सकारात्मकतेचा तो पुतळा आहे आणि प्रत्यक्ष त्यांचं आचरण हे भ्रष्टाचारापासून शंभर योजनं दूर असं आहे. त्यांना स्वतःला कुठलाही स्वार्थ नाही, पण त्यांना मुख्यमंत्री म्हणून, पंतप्रधान म्हणून ज्या भेटवस्तू मिळतात त्याचाही ते लिलाव करतात आणि ते राष्ट्राच्या विकासासाठी तो निधी खर्च केला जातो. आणि एकंदर मोदी हे एकही दिवस विश्रांती न घेता काम करतात. मोदी हे नेहमी विकसित भारत हे त्यांचं ध्येय आहे. काही ना काहीतरी नवीन प्रकल्प, मोठे रस्ते, वाहतूक त्यांची प्राथम्य प्राथमिकता त्यांची ठरलेली आहे आणि ती सगळी विकासाला वाहिलेली आहे. तर याचा नकळत परिणाम दिल्लीतल्या मानसिकतेवर होत होता की अरे मोदी म्हणतात तसं करतात आणि अरविंद केजरीवाल म्हणतात एक आणि करतात दुसरं. मग लोक त्यांची तुलना करायला लागले. पण लोक तुलना करायला लागले आहेत याची जाणीव अरविंद केजरीवाल यांना झाली नाही. याचं कारण मग ते त्यांनी अण्णा हजारेंची संगत सोडली आणि त्यांना असं वाटलं की आता आपण म्हणू तसं आपलं आणि दिल्लीचं आणि देशाचं भवितव्य आपण घडवू शकतो. आपण केवळ दिल्लीपुरते मर्यादित नाही, आपल्याला भारताचं सुद्धा नेतृत्व करायचं आहे. आणि ते सरळ मार्गानं, मोदी सरळ मार्गानं सकारात्मक वागून देशाचं नेतृत्व करतात. याचं कारण त्यांच्यामागे संघाची शक्ती आहे, एक मोठं संघटन आहे देशव्यापी. आपल्यामागे तसं संघटन नाही. त्यामुळे आपल्याला गांधी मार्गानं, बरं गांधी मार्ग हा भारतात यशस्वी झालेला मार्ग आहे. आश्वासनं द्यायची, सकारात्मक मानसिकतेला सांगायचं की मी तुमच्या बाजूनी आहे, आणि जी नकारात्मक मानसिकता आहे, देशविरोधी जी मानसिकता आहे, तिला अप्रत्यक्ष पाठिंबा द्यायचा, कारण ती मतपेढी असते. मतपेढीचं राजकारण, मतपेढीला जे हवं ते संतुष्टीकरणाचं राजकारण, असं गांधीवादाचा अवलंब करणारा राजकारणामध्ये अरविंद केजरीवाल हे एक जिवंत उदाहरण होतं आणि ते अरविंद केजरीवालांचा पराभव मोदींनी केला याचा अर्थ मोदी हे नकळतपणे अप्रत्यक्षपणे गांधीवादानी जी मानसिकता निर्माण केली त्याविरुद्ध लढत होते आणि त्याविरुद्ध त्या ज्या जी लढाई त्यांनी केली ती लढाई ते जिंकलेले आहेत. तर हा फार मोठा बदल आहे. आकडेवारी कोणाला किती मतं पडली, काँग्रेसच्या मतांमुळे आपचा पराभव झाला, हे सगळं विश्लेषण व्हायलाच हवं. निवडणूक व्यवस्थापन म्हणून असतं, त्याला हे विश्लेषण, ही आकडेवारी अत्यंत आवश्यक असते. पण प्रत्येक निवडणुकीत तत्वसुद्धा लढत असतात, तत्वांचा विजय होतो, तत्वांचा पराभव होतो. इथे गांधीवादाचा पराभव या निवडणुकीत झालेला आहे आणि गांधीवादाविरुद्ध लढणारी सकारात्मक, देशभक्तीपूर्ण, भ्रष्टाचार मुक्त अशी जी मानसिकता नरेंद्र मोदी यांना घडवायची आहे विकसित भारतासाठी, हू खातो नती आणि खवडावतो नती, हे मोदींना प्रत्यक्षात आणून दाखवायचं आहे. आणि भारतीयांना असं वाटत होतं की अशा फक्त घोषणा द्यायच्या असतात, तसं वागणारा कोणी नाही आहे. तर तसं वागणारी माणसं आहेत, संघाचे प्रचारक आहेत या देशामध्ये. हे मोदी सिद्ध करतायत न बोलता. मी अशी तात्विक लढाई लढतोय अशी गर्जना मोदी करत नाही, ते प्रत्यक्ष काम करून दाखवतात. तर या निवडणुकीचा अर्थ गांधीवादाचा, गांधीवादामध्ये जे वाईट आहेत, वाईट प्रवृत्ती आहेत, त्याचा लाभ उठवून अरविंद केजरीवाल भारतीय लोकांना, दिल्लीतल्या मतदारांना बनवत होते. तर त्यांची बनवेगिरी मोदींनी सकारात्मक राजकारण करून उघडी पाडली आहे. आणि अशी बनवागिरी तुम्हाला करता येणार नाही, तुम्हाला मानसिकता सकारात्मकच घडवावी लागेल. अशा पद्धतीनं मोदी हे जिंकलेत, याचा अर्थ गांधीवादावर त्यांनी मात मिळवलेली आहे, हे मला लक्षात आणून द्यायचं होतं. आता दुसरा विषय म्हणजे गेल्या काही दिवसात आपले काही लोक हा इहलोक सोडून गेलेत, त्यांच्याविषयी किसन महाराज साखरे वातावरणामध्ये जसा ओंकार घुमत असतो, निनादत असतो, तशी संतवाणी निनादत राहिली पाहिजे. म्हणून ज्यांनी आपली वाणी, लेखणी, आपलं सगळं आयुष्य खर्च केलं त्यापैकी एक किसन महाराज साखरे आहेत. त्यांनी ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वरी हा त्यांचा श्वास होता, ज्ञानेश्वरी हा त्यांचा प्राण, त्यांचा ज्ञानेश्वरीत गुंतलेला होता. पण मला माझ्या मर्यादा माहिती आहेत. किसन महाराज साखरे यांच्यावर बोलण्याची माझी पात्रता नाही. मी एवढंच समाधान मानतो की या पृथ्वीतलावर किसन महाराज साखरे होते, वावरत होते, त्याच काळात मी सुद्धा होतो. हे माझं भाग्य, माझी पुण्याई आहे. दुसरा द्वारकानाथ संझगिरी. द्वारकानाथ संझगिरी यांनी जे क्रिकेटवर, तो स्थापत्य अभियंता होता मुंबई महापालिकेत, ते सोडा, पण त्यांनी क्रिकेट आणि चित्रपटांवर जे लिहिलं आहे ते केवळ आनंदासाठी लिहिलेलं आहे आणि माहितीपूर्ण दिलेलं आहे. द्वारकानाथ संझगिरीच्या बरोबर दुसरे काही लेखक असे होते, ते किती खोटे आहेत, किती माहिती चुकीची देत आहेत, हे मी चार पाच लेख लिहून मी जेव्हा प्रत्यक्ष पत्रकारिता करीत होतो त्यावेळेला उघडं पाडलेलं आहे. तशी एकदाही मला द्वारकानाथ संझगिरींनी संधी दिली नाही. मी आवडीनं त्यांचं वाचायचो आणि ते माझे चांगले मित्रसुद्धा होते. तिसरे म्हणजे पंढरीनाथ सावंत. माणूस जेन्युइन असतो म्हणजे काय, पंढरीनाथ सावंत याचं उदाहरण होतं. हा माणूस पत्रकार होण्यासाठीच जन्माला आला होता. पत्रकार होण्याची जी लक्षणं आहेत, आचार्य अत्रे ते म्हणाले की मांजर जसं प्रत्येक रिकाम्या भांडात तोंड खुपसून बसतो तसं पत्रकाराचा स्वभाव चौकस पाहिजे. पंढरीनाथ सावंत हे तसे चौकत होते. ठाकरे घराण्याशी अत्यंत जवळचे संबंध असलेले फार थोडे पत्रकार आहेत. अनेक पत्रकार म्हणत असतील आमचे जवळचे संबंध आहेत, पण मला माहिती आहे फार थोड्या पत्रकारांचे ठाकरे घराण्याशी जवळचे संबंध होते. त्यातला एक पंढरीनाथ सावंत आहे. प्रबोधनकार ठाकरेंच्या सहवासात ते राहिलेले आहेत. प्रबोधनकार ठाकरेंचं वाङ्मय त्यांचं तोंडपाठ होतं. तर पंढरीनाथ सावंत हा ज्याला जेन्युइन म्हणता येईल, अंतर्बाह्य प्रामाणिक, आपल्या विषयाशी एकनिष्ठ आणि आहारी न जाणारा कोणाच्याही, स्वतंत्र बुद्धी. त्यांना इंग्रजी युद्धकथा, रहस्यकथा वाचायला आवडत असत आणि ते टोपण नावानं मारेमीमध्ये सुरुवातीपासून काम करायचे. त्यांचं टोपण नाव होतं टोचा.
ते टोचणारच लिहायचे आणि त्यांच्या खिशात प्रत्यक्ष टोचा हसत असे. ते म्हणाले, माझा हत्यार आहे. टोचा हा पटकन डोळ्यातही खुपसता येतो, पोटातही खुपसता येतो. आणि त्यांची स्कूटर होती, त्या स्कूटरवर त्यांचं फार प्रेम. जशी घोडी असते ना तसं स्कूटरवरून ते कुठेही जायचे. भरपूर भ्रमंती केलेला असा हा माझा मित्र सोडून गेला. मला खरोखर वाईट वाटतं. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.